नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. मुंबईत घर घेताना भाग 3. मागच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, ती रिडेव्हलपमेंटला जाणारी बिल्डिंग तोडली होती आणि तिचं प्लिंथ बांधायचं काम सुरू झालं होतं. तर आता काही दिवसानंतर मी ह्या तिसऱ्या भागाकडे आलो तेव्हा तिथे 4 माळे झालेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. ही शोभा तुम्हाला दाखवते बघा. फ्रेंड्स, हीच ती बिल्डिंग. मी आता कॅमेरा दाखवते तुम्हाला. 4 माळ्याचं बांधकाम झालं. माझ्या पहिल्या आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्या बिल्डिंगचं मी चित्र दाखवलं होतं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये बिल्डिंग तोडून प्लिंथचं काम झालेलं दाखवलं होतं. आता त्याच ठिकाणी हे बघा, कन्स्ट्रक्शन जोरात चालू आहे आणि 4 माळे झालेत, हेच तुम्हाला दाखवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, बिल्डिंगच्या समोरच जे मोठं झाड आहे आणि समोरच रस्ता आहे. आता पुढे बांधकाम होताना हे राहील की नाही ती वेळच सांगेल आपल्याला. तर एनिवे बघा, आमचं चौथ्या माळ्याचं काम जोरात चालू आहे. आतमध्ये जाऊ देत नाही, काम चालू असल्यामुळे तिथले साईट सुपरवायझर आतमध्ये जायला देत नाही आहे. तर आम्ही हे बाहेरूनच बघतो आणि मी बाहेरूनच तुम्हाला शूट करून दाखवलं आहे. तर फ्रेंड्स, मी आणि शोभा आता बिल्डरच्या ऑफिसमध्ये चाललो आहे. बऱ्याचशा गोष्टी जाऊन फॉलोअप घ्यावा लागतो. त्यांना काही डॉक्युमेंट्स हवे असतात, ते द्यावे लागतात. कधी कधी डिमांड येतात, म्हणजे लोनच्या डिमांड्स येतात, ते बिल्डरच्या ऑफिसकडनं घेऊन त्या पर्टिक्युलर फायनान्स कंपनीला द्यावे लागतात. जसं जसं बांधकाम होत जातं तशी तशी ती प्रोसिजर पुढे चालू राहते. तर आम्ही आता चाललो आहे ऑफिसमध्ये. श्रद्धा लँडमार्कच्या ऑफिसमध्ये आलो. रूम बुक केलं आहे, त्याचा दाखवू आम्ही. अंडर कन्स्ट्रक्शन आहे, काम चालू आहे. ऑफिसमध्ये आलो, GST केलं. आता कोणतं, आता आम्ही आमचं पनासच्या प्रोजेक्टकडे चाललो आहे. हां, तर मित्रांनो, मुंबईत घर घेताना भाग 3 हा व्हिडिओ आता इथे संपवतोय. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, असेच व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ येत जातील. तर मुंबईत घर घेताना भाग चौथा आता पुढच्या वेळेला येईलच. Thank you for watching.